ठाकरे गटाचे माजी प्रवक्ते किशोर तिवारी यांनी केलेला आहे. Aditya Thackeray मंत्री असताना दिशा सालियानसोबत गेले होते. आपण हालचाल केली नसती तर आदित्य ठाकरेंना तेव्हाच अटक झाली असती, असा दावा सुद्धा किशोर तिवारी यांनी केला असल्याचं बघायला मिळालेलं आहे. किशोर तिवारी यांनी आता अतिशय मोठा दावा केलेला आहे. आदित्य ठाकरेंना कधी अटक होऊ शकते असं यावेळेस किशोर तिवारी हे म्हणताना दिसत आहे. तर किशोर तिवारी यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी बातचीत सुद्धा केली. पाहुयात या संदर्भात किशोर तिवारी यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
आतापर्यंत गेले अनेक दिवस जे प्रवक्ते म्हणून खरं तर उबाठा गटाचे काम करत असे किशोर तिवारी सर आपल्यासोबत आहे, पण नुकतीच त्यांना सुद्धा पदावरून पदमुक्त करण्यात आला. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत किशोर तिवारी सर आहे.
तुम्ही मंत्री आहात, कॅबिनेट मंत्री आहात, दिशा सालियन यांच्या घरी तुम्ही गेले होते, पार्टी अटेंड केली, त्याच्यानंतर त्या पोरीने आत्महत्या केली. मी नसतो तर यांना अटक करण्यात आली असती. मी खूप त्यावेळेस माझे सगळे रिसोर्सेस मोबिलाइज करून केलं आणि मीडियावर तर मी दाखवून दिलं की भाजपचे कटकारस्थान बिलकुल चालू देणार नाही.
म्हणजे आदित्य ठाकरेंना अटक झाली असती, ते तिथे गेले होते असं तुम्हाला
अजूनही होऊ शकते. मोदींची इच्छा ज्या दिवशी पलटेल त्या दिवशी सगळा भ्रष्टाचार काढून मोकळे करतील ते. सार्वजनिक पदावर राहिल्यानंतर तुम्ही भ्रष्टाचार केला तर तीच नोकरशाही तो भ्रष्टाचार नवीन आलेल्या सत्तेला चांगल्या रीतीने मांडतात. महाराष्ट्रात भ्रष्ट नोकरशाहीनी भ्रष्टाचाराचा कळस गाठला आहे आणि राजनेते तर स्वतःची राजधर्म विकून बसलेले आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसा, पराग ढोबळे, साम टीव्ही न्यूज, नागपूर.
तर आपण पाहिलं किशोर तिवारी यांनी नेमकं काय म्हटलं. मात्र या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी ठाकरे गटाच्या सुशमा अंधारे फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, आपण पाहतोय Aditya Thackeray यांना कधीही अटक होऊ शकते असं तिवारींचं म्हणणं आहे. आपलं नेमकं या संदर्भात काय म्हणणं आहे?
आपण आपल्या चॅनलवरून जे आता मला किशोर तिवारींचं म्हणणं दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये जर काळजीपूर्वक ऐकलं तर ते असं म्हणतात की दोन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. एक की मी त्यावेळेला असं म्हणालो की भाजपचं कटकारस्थान चालू देणार नाही. याचा स्पष्ट अर्थ की स्वतः किशोर तिवारीच मान्य करतात की आदित्य ठाकरेंना अडकवणे हे भाजपचं कटकारस्थान आहे. आता एक मिनिटासाठी असं मान्य करू की तिवारी खरं बोलत आहेत. तर तिवारी असं म्हणतात की त्यावेळेला मी सगळ्या गोष्टी मोबिलाइज केल्या होत्या आणि मी सगळं केलं होतं. याचा अर्थ तिवारी सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. पहिल्यांदा तर तिवारीला अटक केली पाहिजे आणि तिवारीला लॉकअपमध्ये घेऊन त्याचा PCR काढला पाहिजे. कारण तिवारीच्या ज्या बोलण्यात जर कुठली संगती नसेल आणि निव्वळ आपण काहीतरी चुका करायच्या आणि पक्षाच्या, हे बघा कुणी कुठे जावं कुठे नाही जावं हा ज्याच्या त्याच्या प्रश्न आहे, परंतु तिथे गेल्यावर तुम्ही काही काळ ज्यांच्यासोबत घालवलेला आहे त्यांच्यावर अशा पद्धतीने बोलणं हे नैतिकतेला धरून नाहीये.
निश्चितच धन्यवाद सुषमाताई, तुम्ही आपली प्रतिक्रिया मांडली आणि आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी. एकंदरीत जेव्हा मोदींची इच्छा होईल तेव्हा आदित्य ठाकरेंना अटक होईल असं यावेळेस किशोर तिवारी यांचं म्हणणं आहे. मात्र महत्वाचं म्हणजे दिशा सालियन प्रकरणी आता आदित्य ठाकरे यांची अडचण खरंच वाढणार आहे का हे बघणं महत्वाचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.